पाणीशोधक मेळावा जर दहा तारखेपर्यंत पाऊस नाही झाला तर सात आठला आपला पाणीशोधक मेळावा होईल, शंभर टक्के होईल. त्याच्या अगोदर सगळ्यांनी कन्फर्मेशन करावं की बाबा कुठे यायचं, काय यायचं, आहे की नाही. प पर्सनल फोन नंबर आता मी तुमच्या बऱ्याचशा लोकांकडे आहे, त्यांना नाही ते लाईव्हमध्ये कुठे एखाद्या घ्या आणि नक्की पाणीशोधक मेळाव्याला हजेरी लावावी असं मला वाटतंय. पाणीशोधक मेळाव्यात जे शिकायला मिळतं ना, तो कॉन्फिडन्स येतो. शेतकऱ्याच्या ग्राउंडला जाऊन तुम्हाला काम करायचं असतं, त्याच्यामुळं पाणीशोधक मेळाव्यात येऊन भरपूर काही गोष्टी तुम्हाला वेगवेगळ्या तज्ञाकडून शिकायला मिळतील, तर नक्की तिथे या. मित्रांनो नमस्कार, मी suresh ghute graminwadi या युट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो आपण आज आलोय अनिल दादा कदम पाटील, मुक्काम पोस्ट पारवा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
परवा वसमत.
यांचा पॉईंट आपण तीस तीन वर्ष कंप्लीट झाली. यांचा एक पॉईंट आपण दिला होता, त्यावेळेस आपण ट्रॅव्हलने प्रवास करत होतो, बरोबर आहे ना.
हो.
एक मोटरसायकल यांच्या घरी येऊन थांबायची, दुसरी मोटर त्यांच्या घरी येऊन थांबायची मोटरसायकल. तो प्रवास छान होता आत्ताच्यापेक्षा. आणि फायनली यांचा या क्षेत्रामध्ये आपण गेल्या वेळेस चेक केलं होतं, पण त्यावेळेस पॉईंट शोधला नव्हता. आज पॉईंट फायनल झाला आहे. आजारी आहे, फार गडबड घाई आता तरी मला वाटते कोणी करू नये. इकडे पाऊस फार कमी झालेला आहे, त्याच्यामुळे आपला इकडे एक रूट झाला राहिलेला, एक फक्त रूट राहिलेला आहे आपला गंगापूर वैजापूरचा, तेवढा एक कंप्लीट करू. तिथं फार परेशानी होती, नंतर पाणी राहत नाही. आणि बाकी काही सांगायचं का तुम्हाला? बाकी मी नंतर सांगतो काय.
सरांनी आपल्याकडे येण्याची दुसरी वेळ आहे. अं, या- यापूर्वी एक अ, तीन वर्षापूर्वी पॉईंट घेतलेला आहे, तो आजपर्यंत अ, सारखा चालतोय आणि आम्हाला आज आज पण तीच नि शाश्वती आहे की सरांकडून तो हा पण पॉईंट सक्सेसफुल होणार आणि तसाच चालणार. त्याचबरोबर सर तुमचं अभिनंदन करतो, तुम्ही एक नवीन अ, प्रकल्प हाती घेण्याचं ठरवलं. कालच्या लाईव्हमध्ये मी बघितलं अ, झाडे लावण्याबद्दल, तो पर्यावरणपूरक प- प्रकल्प आहे, तो एक चांगला निर्णय आहे सरांचा आणि त्याला आम्ही सगळे सर्व सबस्क्रायबर चांगला प्रसि- प्रतिसाद देणार एवढं निश्चित.
शंभर टक्के माझं
त्याचबरोबर तुम्ही आलात, परत एकदा वेळ दिला आम्हाला, तब्येत बरोबर नसली तरी बी फील्डवर येऊन थांबताय तुम्ही, त्याबद्दल तुमचे आभार मानतो.
नक्की नक्की आभारीच नाही. मला असं वाटतं इथून पुढच्या येत्या काळामध्ये वृक्षारोपणाची फार गरज आहे. मी माझं स्वप्न पाच लाखाचं आहे, किती पूर्ण होतील मला माहित नाही. आता पाऊस सुरू होते, तुम्हाला डेली ती बिया वगैरे दाखवली. आज शंभर बिया चालू आहे, त्या डोंगरात फेकून देणार, त्या तिकडे वड्याला फेकून देणार, म्हणजे एक खड्डा करून त्यात लावणार. सगळ्यांनी दहा वीस पन्नास शंभर असं एक लावावं. शंभर मधलं दोन झाडं जरी आले तरी तुमच्या अंतःकरणाला आनंद होईल की बाबा आपण काहीतरी वेगळं काम केलं या सृष्टीसाठी, या निसर्गासाठी, आहे की नाही. काळाची गरज आहे. आज आज मी फिरतोय बाहेर, या ठिकाणी पाऊस नाही आहे. असं वाटलं अरे बापरे इथं पाऊस नाही का, महाराष्ट्रात पाऊस आहे, सगळीकडे पाणीच पाणी, इथं पाणी नाही आहे, प्यायला पाणी नाही, परिस्थिती अशी भयान आहे. मला असं वाटतं झाडे लावा, झाडे जगवा. उष्णता या भागामध्ये, आता तुम्ही मराठवाडा क्रॉस केला, मराठवाड्याचा शेवटचा टप्पा या, याच्यानंतर एवढी हीट असते उन्हाळ्यामध्ये, इथं तुम्ही बसू नाही शकत. पंचेचाळीस शेहेचाळीस डिग्री असते की नाही. आमच्याकडे चाळीस एंड आहे, पाहिजे चाळीस झालं तरी अरे बापरे एवढं वा वातावरण टेम्परेचर हाय होतंय. ह्या भागात तर फार सहा सात डिग्री एक्स्ट्रा आहे आपल्यापेक्षा, म्हणजे बाकी पश्चिम महाराष्ट्र वगैरेपेक्षा. तर चला मित्रांनो, ज्यादा काही बाई फळबडबड नाही करणार, प्रोजेक्ट चालू राहतील.
एक दोन दिवसानंतर व्हिडिओ येतील, part one two three four काय येणार येतं, कारण ह्या दीड वर्षामध्ये मला काय जाणवलं वेगळं आपल्याला काय करायचंय. पाणीशोधक मेळावा जर दहा तारखेपर्यंत पाऊस नाही झाला तर सात आठला आपला पाणीशोधक मेळावा होईल, शंभर टक्के होईल. त्याच्या अगोदर सगळ्यांनी कन्फर्मेशन करावं की बाबा कुठे यायचं काय यायचं आहे की नाही. प पर्सनल फोन नंबर आता मी तुमच्या बऱ्याचशा लोकांकडे आहे, त्यांना नाही ते लाईव्हमध्ये कुठे एखाद्या घ्या आणि नक्की पाणीशोधक मेळाव्याला हजेरी लावावी असं मला वाटतंय. पाणीशोधक मेळाव्यात जे शिकायला मिळतं ना, जो कॉन्फिडन्स येतो, शेतकऱ्याच्या ग्राउंडला जाऊन तुम्हाला काम करायचं असतं, त्याच्यामुळं पाणीशोधक मेळाव्यात येऊन भरपूर काही गोष्टी तुम्हाला वेगवेगळ्या तज्ञाकडून शिकायला मिळतील, तर नक्की तिथे या. आणि दुसरी गोष्ट, रूट बऱ्यापैकी संपलेली, फक्त गंगापूर वैजापूर एक पार्ट राहिलेला आहे, तेवढा कंप्लीट करू आणि हा या वर्षीचा प्रोजेक्ट संपूयात आहे की नाही. तर चला मित्रांनो, काळजी घ्या. आजारी असतानाही मला यावं लागलं, सगळ्यांच्या अडचणी होत्या, त्यांच्या हळदी वगैरेच्या लागवडी चालू आहे. हळद लागवड झाल्यानंतर ती थेट वर्षानेच निघते, तर त्याच्यामध्ये काही borewell घेता येत नाही, मग त्याला पाणी जर कमी पडलं तर ती अडचण येते, म्हणून मला थोडं अंतकरणाला वाटलं जायला पाहिजे. मी आजारी म्हणजे इतका आजारी, मला थोडं चाललं तरी धाप लागते, सर्दी खोकला ताप वगैरे. तर चला मित्रांनो, हा झाला माझा प्रश्न, माझा त्रास मी काढतोय. जे तुमच्या त्रासाच्या पुढे माझा त्रास फार छोटा आहे. मला असं वाटतं पाणी हे फार महत्त्वाचं आहे शेतकऱ्यांसाठी, जीवदान आहे लेकरांचं बाळांचं आहे की नाही, त्यांच्या गुराढोरांचं. तर चला मित्रांनो, ज्यादा काय वाईट बडबड नाही करणार, व्हिडिओ बघत राहा. आवडलं तर लाईक शेअर आणि कमेंट करा, आवडलं तर, आवडलं नाही तर काहीच करू नका. चला मित्रांनो, नमस्कार, धन्यवाद.